3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11.
हां, गणित बनवा. चल संजना.
प्रांजलने माझ्या पाठीवर 11 टाळ्या वाजवल्या. अजून दुसऱ्या हाताने प्रांजलने माझ्या पाठीवर 11 टाळ्या वाजवल्या. एकूण 22 टाळ्या झाल्या.
कोणती क्रिया केली, बेरीज का वजाबाकी?
बेरीज.
बेरीज. जेव्हा आपण वाढवतो, एकत्र करतो, तेव्हा कोणती कृती असते? बेरीज असते. हां.
1, 2, 3, 4, 5. 1, 2, 3, 4.
चार घेतल्या का? एका हातावर पाच, एका हातावर चार. चल, गणित तयार करा.
संजनाच्या ह्या हातावर 5 टाळ्या
वाजवल्या.
परत दुसऱ्या हातावर 4 टाळ्या एकूण
दुसऱ्या हातावर चार टाळ्या वाजवल्या. मग किती झाल्या? मोजा बरं. 9 झाल्या. शाबास. कोणती क्रिया केली संजना? बेरीज केली का वजाबाकी? बोल ना, कोणती क्रिया केली? बेरीज केली. बेरीज केव्हा केली असं म्हणतो आपण? जेव्हा आपण दोन गोष्टी एकत्र करतो. एका हातावरच्या पाच टाळ्या, एका हातावरच्या चार एकत्र केल्या ना, तेव्हा ती बेरीज क्रिया झाली. समजलं का? चल फिलेन.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9.
9 झाल्या. चल घे, या हातावर घे.
1, 2.